अक्कलकोट येथे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली त्याचबरोबर नगरपालिका, पंचायत समिती, तहसील कार्यालय व पोलीस प्रशासन अधिकारी, कर्मचारी यांसह शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत संपूर्ण देशभर हर घर तिरंगा अभियान मोठ्या उत्साहात राबवलं जात आहे. याच अनुषंगानं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शहरातील ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिरापासून रॅलीस प्रारंभ होऊन विजय चौक, कारंजा चौक, कापड बाजार, मेन रोड, वीर सावरकर चौक, सोन्या मारुती चौक, समर्थ चौक, राजे फत्तेसिंह चौक, जुना तहसील कार्यालय मार्गे एवन चौक येथील हुतात्मा स्तंभ या ठिकाणी सदरील रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत आमदार सचिन कल्याण शेट्टी, तहसीलदार विनायक मगर, मुख्याधिकारी रमाकांत डोके, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, गटविकास अधिकारी मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोले, आप्पासाहेब पाटील, अमोलराजे भोसले, शिवशरण जोजन, मोतीराम राठोड, नन्नू कोरबू, अमोल हिप्परगी, आनंद खजूरगिरकर, रिपाई तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे, परमेश्वर यादवाड, नागू कुंभार, कांतू धनशेट्टी, प्रशांत लोकापुरे, दयानंद बिडवे, प्रवीण शहा, शिवशंकर स्वामी, सौरभ हळके, अमर शिरसाट, सिद्धाराम पाटील, सिद्धाराम टाके, सुनील गोरे यांसह असंख्य शहरवासीय उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.